म्हणून मी चारही संचालकांना विशेष म्हणजे सत्तार साहेबांना विनंती करीन का सत्तार साहेब, आपण चौसष्ट कोटी पंचवीस लाख रुपये त्या ठिकाणी माफ केले, व्याज बँकेने माफ केलं, परंतु आम्हाला ही रामकृष्ण गोदावरी आता चालू करायची आहे. आणि म्हणून मी सर्व संचालकाच्या वतीने, सर्व माझ्या वैजापूरच्या तमाम नागरिकांच्या वतीने या ठिकाणी एक ठराव मांडणार आहे तर रामकृष्ण गोदावरीचं कर्ज संपूर्ण बँकेमधून जर माफ झालं असलं तर आज आम्हाला ठराव करून द्यावं काही रामकृष्ण गोदावरी जलसंपदाकडे हँडओव्हर जर झाली तर जलसंपदा म्हणजे महाराष्ट्र शासन चौसष्ट कोटी पंचवीस लाख रुपये जे तुम्हाला दिले बँकेला, ही संपत्ती ही जर त्या ठिकाणी जलसंपदा विभागाला जर आपण हस्तांतरित जर केली तर निश्चित आमच्या वीस पंचवीस गावं रेकॉर्डला जरी चौदा गावं असले परंतु वीस पंचवीस गावाचं ही योजना चालू झाल्यानंतर कल्याण होणार आहे. आणि आजच्या या वार्षिक सभेमध्ये आपण त्या ठिकाणी रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना जी माफ झाली हिचा हस्तांतरणाचा आयत्या वेळी प्रस्ताव त्या ठिकाणी मी मांडला, त्याला मंजुरी द्यावी एवढी वैजापूर तालुक्याच्या वतीने विनंती करतो.
बोरनारे सरांनी जो प्रश्न मांडला तो त्यांचा प्रश्न बँकेच्या माध्यमातून बँकेने ज्यावेळेस एकशे पंचेचाळीस कोटी रुपये होते त्यावेळेस निर्णय घेतला. शेवटी हे काही वैयक्तिक अर्जुन गाडे साहेबाची किंवा किरण पाटलाची बँक नाही आहे, शेतकऱ्याची बँक आहे. शेतकऱ्याचा जो पैसा एकशे पंचेचाळीस कोटीच्या मोबदल्यामध्ये रामकृष्णा जल उपसाची जी प्रॉपर्टी आहे ती जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मालकीची राहील असा निर्णय बोर्डाने घेतलेला आहे. बोरनारे सर असतील, मी असेल किंवा अंबादास दादा असतील, आम्ही सर्व मिळून आपले खासदार भुमरे साहेब असतील, खासदार आमचे मित्र काळेसाहेब असतील, या सर्व नेत्याच्या वतीने आपण जरूर विखे पाटील साहेबाकडे तो प्रस्ताव देऊ. विखे पाटलांनी तो प्रस्ताव मान्य केला आणि त्याच्या मोबदल्यामध्ये जे काही किंमत ठरवल्या जाईल, जशी आपली वन टाइम सेटलमेंटमध्ये चौसष्ट कोटी सरकारने भरले आणि आपण सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांवर असलेला बोजा तो कमी केला, नंतर पूर्णच पूर्ण माफ केला आणि सातबारा कोऱ्या केला. आता बँक ही शेतकऱ्याची आहे, वैयक्तिक एखाद्या माणसाची किंवा एखाद्या संस्थेची किंवा एखाद्या संचालकाची नाही आहे. म्हणून त्याच्याबद्दल आपण विखे पाटलाशी चर्चा करून निश्चित त्याच्यामध्ये निर्णय घेऊ.
माझी एक अपेक्षा होती प्रामाणिकपणाने काही अहवालाचं प्रस्ताव किंवा आभार मांडत असताना माझा फोटो आपण छापला, मी आपला आभार व्यक्त करीन, परंतु आपल्या प्रस्तावामध्ये चौसष्ट कोटी पंचवीस लाख एकोणसाठ हजार रुपयाचा कुठेतरी उल्लेख असावा असं मला वाटत होतं. तो उल्लेख त्या ठिकाणी झाला नाही आणि म्हणून त्याचा उल्लेख त्या ठिकाणी व्हावं ही प्रामाणिक माझी त्या ठिकाणी इच्छा आहे.
जर शेतकऱ्याला थकबाकी माफ करत नाही तर संस्थेला का करायची? आपण आपण केली, कारण आपल्याच शेतकऱ्यांच्या सातबारावर बोजा होता. सगळ्यात पहिले उद्देश बँकेचं असं होतं की या शेतकऱ्याच्या सातबारावरचा बोजा मुक्त व्हावा, हा पहिला उद्देश बँकेचा होता, बरोबर ना सत्तार साहेब? आणि म्हणून त्यावेळेस सगळ्या संचालक मंडळाने ही भूमिका मांडली, परंतु आता ती प्रॉपर्टी बँकेची आहे. म्हणून बँकेच्या संचालक मंडळाने जसं बोरनारे सरांनी जलसंपदा विभागाकडे जलसंपदा विभागाकडून जर प्रस्ताव आला किंवा यावा याच्यासाठी आपण प्रयत्न करू, त्याच्यातूनही दोन पैसे बँकेला भेटू शकतील असं मला वाटतं. कारण असं काही डायरेक्ट जलसंपदाला आपल्याला काही देता येणार नाही, कारण ती प्रॉपर्टी आपली. उद्या आपण हा साधा चष्मा जरी बँकेचा असला तरी देऊ थोडी शकतो, शेवटी जनतेच्या पैशातून घेतलेला आहे तो. परंतु निश्चित ती योजना शेतकऱ्यांसाठी कामी येण्यासाठी जलसंपदा विभागाने जर प्रस्ताव आला तर बँकेनं त्याचा सुद्धा विचार करावा आणि तो यावा याच्यासाठी सत्तार साहेब आपण सगळे मिळून प्रयत्न करू, कारण शेवटी ही योजना शेतकऱ्यांच्या कामाची आहे आणि शेतकऱ्याला उपयोगी आली पाहिजे असं मला असं वाटतं. आणि म्हणून त्यासाठी सुद्धा बँकेने प्रयत्न करावे अशा प्रकारची विनंती करतो. परंतु माझी या सगळ्या सर्वसाधारण सभेत सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे की हे पंधराशे ब्याऐंशी कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं कर्ज सरकारने माफ करावं अशा प्रकारची विनंती या सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने मी करतो. आणि
बोरनारे सर, का आपण ज्या वेळेस एकशे पंचेचाळीस कोटी रुपये जे माफ केले, त्या माफ केलेल्यानंतर त्यावेळेस ही प्रॉपर्टी बँकेच्या मालकीची राहील, कारण की बँकेने एकशे पंचेचाळीस कोटी रुपये ते कंडिशनल माफ केलेले, तसं ठराव झालेला आहे. ते आपण वरिष्ठकडून तपासून घेऊ आणि तपासून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये अंतिम निर्णय घेऊ.
परंतु वार्षिक सर्वसाधारण सभेचं जर प्रोसिडिंग जर काढलं आणि जेव्हा हा प्रस्ताव कॅबिनेटमध्ये आपण घेऊन गेलो तेव्हा त्यामध्ये एक वाक्य टाकलेलं आहे का जसं या ठिकाणी आज नितीन पाटील साहेब नाही, नितीन पाटील साहेब बोलले होते का पस्तीस कोटी जरी दिले तरी ही योजना तुमची तुम्ही चालवा, परंतु आज चौसष्ट कोटी दिल्यानंतर मी आपल्याला मुद्दाम विनंती करीन का बँक तर काही चालवणार नाही आणि मग ही प्रॉपर्टी अशीच बुडीत ठेवणार का? आणि म्हणून जो ठराव मांडलेला आहे आपण ते पैसे माफ करून टाकलेले आणि मग आता ती प्रॉपर्टी परत बँकेच्या ताब्यात ठेवणं, बँक ती चालू शकणार नाही, कारण बँकेचा कारभार पैसे देणं पैसे घेणं आहे, डिपॉझिट ठेवणं कर्ज देणं आहे, आपण काही पाणी वाटायला बसलो नाही. आणि म्हणून तो ठराव मंजूर करावा हे आजही मी आग्रहाने सांगतोय वैजापूर तालुक्याच्या वतीने.